उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे सुरू असलेल्या महाकुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाल्याची घटना घडली. मौनी अमावस्येमुळे संगम किनाऱ्यावर रात्रीपासून कोट्यवधी भाविक जमले होते. मात्र रात्री 1 वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी गोंधळ उडाला आणि यावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक जण जखमी झाले. तसेच 10 भाविकांचा मृत्यू झाल्याचीही भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी 2 वेळा फोनवरून चर्चा करत परिस्थितीचा आढावा घेतला आणि जखमींना तत्काळ मदत करावी अशा सूचना दिल्या आहेत. प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभातील दुसऱ्या अमृत स्नान महोत्सवानिमित्त मौनी अमावस्येपूर्वी संगमावर चेंगराचेंगरीची दुर्दैवी घटना घडली. या अपघातात 10 जणांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवण्यात येत आहे. मात्र अद्याप याला अधिकृत दुजोरा मिळालेला नाहीये. अनेक जण जखमी देखील झाल्याची माहिती असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. तर या चेंगराचेंगरीनंतर संगमावर विदारक दृश्य पाहायला मिळाले. घटनास्थळी अनेकांचे सामान, चपला, कपडे विखुरलेले दिसून आले. यामध्ये काहींचे सामान हरवले तर काहींनी आपला जीव गमावला आहे. अनेक जण तर बेपत्ता झाल्याची माहिती देखील आहे. त्यांच्या नातेवाईकांकडून त्यांचा शोध सुरू आहे. तर एका वृत्तवाहिनीशी बोलताना एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की प्रशासनाने संगमासाठी एकच मार्ग तयार केला होता, त्यामुळेच ही दुर्घटना घडली. अचानक काही महिला खाली पडल्या आणि त्यांना मदत करताना दुसऱ्या बाजूलाही चेंगराचेंगरी झाली. संगमावर जाण्यासाठी एकच मार्ग असल्याने लोक इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करत होते आणि परिस्थिती आणखी बिघडत गेली. तर दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले की लोकांचा जमाव संगमाकडे जात होता. यावेळी काही लोक जमिनीवर बसले होते. मात्र चेंगराचेंगरीत लोक एकमेकांवर पाय देऊन उड्या मारून जाऊ लागले. तिथे उपस्थित असलेले पोलीसही मागे हटले आणि त्यांनी लोकांना त्याच परिस्थितीत सोडले. अशी दुर्घटना घडू नये म्हणून किमान तशी यंत्रणा असायला हवी होती, असं या प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय. तर या दुर्घटनेत किती जणांचा मृत्यू झाला आणि किती जण जखमी झाले याबाबत अद्याप अधिकृत आकडेवारी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली नाहीये. मात्र या घटनेने महाकुंभाच्या नियोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.